चॅम्पियन ट्रॉफीच्या सामन्याचे टाइम टेबल आले. भारत आणि पाकिस्तान सामना कधी होणार? तर चॅम्पियन ट्रॉफीचे टाइम टेबल आले. भारताचे सामने कधी, केव्हा आणि कोठे खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस हायब्रिड मॉडेलवर खेळवली जाणार असल्याचे काही दिवसापूर्वी I C सीने घोषित केले आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्ड आणि बी सी सी I यांच्यामध्ये चॅम्पियन ट्रॉफीच्या मुद्द्यावर सहमती झाल्यानंतर हायब्रिड मॉडेलला प्रस्ताव मंजूर झाला. दरम्यान I C सीच्या या निर्णयानंतर काही दिवसात चॅम्पियन ट्रॉफीचे तात्पुरत्या स्वरूपाचे वेळापत्रक समोर आले आहे. रेव स्पोर्टने दिलेल्या माहितीनुसार चॅम्पियन ट्रॉफीची सुरुवात एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. पहिला सामना हा यजमान पाकिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये कराची येथे होणार आहे. त्यानंतर लगेचच वीस फेब्रुवारीला भारतीय संघ चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आपला पहिला सामना बांगलादेश विरोधात खेळणार आहे. तर भारत आणि पाकिस्तान हे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आमने सामने येणार आहेत. चार आणि पाच मार्च या दोन दिवसामध्ये उपांत्य फेरीची सामने होतील. तर चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसचा फायनल नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सध्या दोन गट पाडण्यात आले आहेत. यातील एका गटामध्ये भारत, पाकिस्तान समावेश आहे. या दोन देशासह न्यूझीलंड आणि बांगलादेश हे एका गटाचा भाग असणार आहे. तर दुसऱ्या गटात अफगाणिस्तान, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या चार संघाचा समावेश असणार आहे. पाकिस्तानमधील लाहोर, रावलपिंडी आणि कराची या तीन शहरामध्ये चॅम्पियन ट्रॉफीचे सामने भरवले जाणार आहेत. अंतिम सामन्यासह इतर सामने कोणत्या स्टेडियममध्ये होणार आहेत याबाबत माहिती सध्या तरी गुलदस्त्यातच आहे. तर भारताचे चॅम्पियन ट्रॉफीमधील सामने तर वीस फेब्रुवारीला भारत विरुद्ध बांगलादेश हा सामना होणार आहे. नंतर तेवीस फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना होणार आहे आणि दोन मार्च दोन हजार पंचवीसला भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत चॅम्पियन ट्रॉफी जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.